नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्याकडं गणपती येऊन आज सात दिवस झालेले आहे आणि काहींच्या घरी गणपती गौराई देखील आलेले आहे आणि आज गौराईचे विसर्जन देखील आहे. तर गणपती विसर्जनाच्या वेळी कापड, नारळ, सुपारी, कलश, दक्षिणा, तांदळाच्या या वस्तूंचे काय करावे असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर त्याचबद्दलची आपण आज संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. तर आपल्या सर्वांनी आपल्या घरात गणपती बाप्पांची स्थापना केली आहे. आपल्या श्रद्धाभावाने गणपती बाप्पांचे पूजन करणे आणि दहा दिवसानंतर गणपती बाप्पांचे विसर्जन करतो. आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करताना आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीचे विसर्जन करत असतो. बाप्पांचे जे कापडावर बसवलेले गणपती होई आहे तर ते कापड, नारळ, सुपारी, कलश, दक्षिणा, तांदूळ या सर्व वस्तू तशाच राहतात. या सर्व वस्तूंचे नेमके काय करावे ते कळत नाही आणि मग ह्या वस्तूंना नेमकं काय व कसा वापर करावा हे आपल्याला माहीत नसते. तर याबद्दलचीच आपण आज संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याबद्दल व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. जे वस्त्र आपण गणपती बाप्पांना बसण्यासाठी वापरत असतो तर ते आपण देवघरात हे वस्त्र खाली देवांना स्नानापण होण्यासाठी वापरू वापर करू शकतो किंवा आपण हे वस्त्र देवपूजेवेळी आपण देवांना पुसण्यासाठी करू शकतो. तसेच आपण त्याचा उपयोग आपण कलश किंवा देवघरातील अनेक वस्तू असतात तर त्या पूजनासाठी करू शकतो. ज्यावेळी आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करायला पाण्याच्या ठिकाणी नदी इत्यादी किंवा तलावाकाठी किंवा एखाद्या ठिकाणी आपल्या तिथे त तलाव असेल किंवा तळं असेल तिथं जातो, त्यावेळी ज्या ठिकाणी आपण बाप्पांचे विसर्जन करतो त्या ठिकाणी थोडीशी माती घेऊन घरी यावे व गणपती बाप्पांना ज्या ठिकाणी बसवले होते त्या ठिकाणी ही माती ठेवून गणपती बाप्पांची आरती आपण करायची आहे. म्हणजे बघा, आपण काय करतो, गणपती बाप्पांना विसर्जन विसर्जनाला नेतो त्यावेळेस जो आपण चौरंग किंवा पाट त्यावर ते वस्त्र टाकलेलं असतं तर ते तसंच ठेवायचं आहे आणि जिथे आपण गणपती बाप्पा विसर्जन करतो तिथली थोडीशी मातू माती वाळू खडे आपल्याला आणून तिथे ठेवायचे आहे, कारण की गणपती बाप्पा तिथेच असतात, त्यामुळे आपण त्यांची त्या दिवशी देखील आरती करायची आहे. कारण आपण गणपती बाप्पांच्या मूळ रूपाची जरी आपण विसर्जन केलं असेल तरी गणपती सूक्ष्म रूपाने गणपती बाप्पा तिथे बसलेले असतात. जे समय किंवा दिवा चालू असेल तो तसा चालू ठेव ठेवावा, त्यातील तेल संपेपर्यंत तो तसाच चालू ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी ती माती आपण एखाद्या कुंडीत टाकून त्याला पाणी अर्पण करावे. म्हणजेच बाप्पांना आपण वास आपल्या घरात स्थापित रूपात राहील. त्यानंतर आपण जे तांदूळ घेतले होते त्या तांदळाची खीर किंवा इतर गोड पदार्थ तुम्ही करून खाल्ला तरी चालेल. कलशाखालील व इतर आपण ग्रहासाठी घेतलेले धान्य आपण आपल्या देवघराच्या धान्यात परत ठेवून द्यावे. त्यामुळे आपल्या घरातील धान्याला बरकत येते. त्यामुळे तुम्ही जर खाली ब गणपती बाप्पांच्या खाली रास घालण्यासाठी जर तुम्ही तांदूळ किंवा गहू वापरले असेल तर तुम्ही तुमच्या धान्याच्या डब्यामध्ये परत टाकायचे आहे. त्यांनी आपल्या धान्याची बरकत होते. कधीच आपल्या घरात धान्य कमी पडत नाही. तुम्ही हे तांदूळ धान्यात तुमच्या जिथे तांदळाची बरणी आहे त्यात टाकली तरी चालेल किंवा इच्छा नसेल तर तुम्ही ते पक्ष्यांना खाऊ घालावेत. सर्व आपण जे काही सुपाऱ्या हळकून असतील व इतर आपण कोणते जे तिथे प हे ठेवलेले असेल पूजेसाठी तर ते घराबाहेर एखाद्या स्वच्छ ठिकाणी छोट्याशा कुंडीमध्ये आपण ते पुरायचे आहे. म्हणजे त्याची झाडे तयार होतील. सुपारीचे झाड सजावटीसाठी खूप सुंदर असते. त्यामुळे तुम्ही ते तुम्हाला जर परत वापरायचे नसेल तर तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये खोचून दिलं तरी चालेल. पण आपण जे विड्याला साहित्य ठेवलेलं आहे ते परत वापरलं तरीही चालतं. तर कलशातील दक्षिणा ही घरातील कन्येला द्यावी. जर आपल्या घरात कुमारिका कन्या नसेल तर इतर बाहेरील कुमारिका कन्येला दिले तरी चालेल. कलशातील पाणी घरात शिंपडावे. जर घरात बाथरूम व टॉयलेट सोडून बाकी ठिकाणी तुम्ही घरात हे पाणी शिंपडलं, राहिलेलं पाणी शिंपडलं तरी चालेल. आणि जे काही पाणी आहे तर ते उरलेलं पाणी आपल्याला कुंडीत कुंडी किंवा तुळशीमध्ये पाणी हे अर्पण करायचं आहे. पण शक्यतो तुम्ही तुळशीला हे पाणी अर्पण करू नका. इतर कोणत्याही झाडाला तुम्ही अर्पण केलं तरी चालेल. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही जे पाणी आहे कलशातलं ते आपल्या संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी आहे ते आपल्याला एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये अर्पण करायचं आहे. तुळशीला अर्पण करायचं नाही. फक्त टॉयलेट बाथरूम सोडून हे पाणी आपल्याला सगळीकडे शिंपडायचं आहे. नारळाचा प्रसाद आपण जो कलशामध्ये नारळ ठेवलेला आहे तर तो प्रसाद अर्पण सर्वांना द्यावा. पूजेचे पाने फुले असतात ती निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे, ते पाण्यात सोडून द्यावे. अशा प्रकारे गणपती बाप्पांच्या पूजेत वापरलेले सर्व वस्तूंचा उपयोग आपण या पद्धतीने करायचा आहे. तर बघा, आपण जे नारळ वापरलेला आहे तर ते नारळ तुम्ही फोडू शकता, पण आपण ते लक्ष्मी प्रतीक मानलं जातं, तर शक्य नसेल तर तुम्ही ते फोडू नका. ते तुम्ही जिथे गणपती बाप्पा विसर्जन करणार आहे तिथे तुम्ही नारळ नेऊन तुम्ही ते नारळ तिथं विसर्जन केलं तरी चालेल, म्हणजे वाहत्या पाण्यात सोडून दिलं तरी चालेल. आणि आपण जर प्रसाद म्हणून खाणार असाल तरी चालेल, पण शक्यतो तुम्ही नारळ हे प्रसाद म्हणून खाऊ नका, कारण की ते लक्ष्मीचं प्रतीक असतं. त्यामुळे तुम्ही हे गणपतीला जे नारळ ठेवलेलं आहे ते तुम्ही फोडू नका, ते तुम्ही गणपती बाप्पा बरोबर विसर्जित करून टाका. आणि जे काही तुम्ही दक्षिणा ठेवलेली होती कलशामध्ये एक रुपये दोन रुपये, तर ती तुम्ही एखादी कुमारिका तुमच्या घरात असेल तर त्या लक्ष्मी प्रतीक तिला द्यायची आहे किंवा बाहेरील कुमारिकेला दिले तरी चालेल. आणि जे विड्याचं साहित्य आहे तर ते तुम्ही परत वापरलं तरी चालेल. आणि तांदळाचे तुम्ही गोड पदार्थ बनवून खीर बनवून खाऊ शकता. तर आपल्याला तुम्हाला खीर बनवून खायची नसेल तर तुम्ही पक्ष्यांना टाकले तरी चालेल, पण कलशातलं पाणी आपल्याला आवर्जून घरात शिंपडायचे आहे, कारण की आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मकता आहे, काही बाहेरील बाधा आहे, त्या दूर होण्यासाठी कलशातलं पाणी आपल्याला घरात शिंपडायचं आहे. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांचं खालचं जे कापड आहे, वस्त्र, नारळ, सुपारी, कलश, दक्षिणा, तांदूळ ह्या सर्व वस्तू आपल्याला अशा प्रकारे वापरायच्या आहे. आणि जे काही आपण दहा दिवस फुलं, हारं आपण गोळा करून ठेवलेले आहे तर ते प-, पाण्यामध्ये आपल्याला विसर्जित करायचे आहे. आणि गणपती बाप्पांबरोबर आपल्याला हे पानं, फुलं ते देखील सोडून द्यायचे आहे. ते इकडे तिकडे कचऱ्यामध्ये न टाकता जी दुर्वा आहे ती देखील पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे पूजेमध्ये वापरलेलं साहित्य आहे ते अशा प्रकारे तुम्ही वापरायचं आहे. आणि तुम्ही जे पूजेमध्ये पाने फुले असतील तर ते निर्माल्यामध्ये टाकून दिले तरी चालेल किंवा पाण्यात सोडून दिले तरी चालेल. तर अशा प्रकारे गणपतीच्या पूजेत वापरलेल्या सर्व वस्तूंचा उपयोग तुम्ही प-, या पद्धतीने, अ, करू शकता. तुमच्या सर्व वस्तू कारणी लागतील आणि तुमच्या कुठलीही वस्तू वाया जाणार नाही किंवा इकडे तिकडे पडणार नाही. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.